गोव्यातील एका आमदारानं अबकारी खात्याच्या मर्जीतील अधिकाऱ्याला हाताशी धरून कर्नाटकात दारूची तस्करी सुरू केली असून यामध्ये सरकारला कोट्यवधी रुपयांचा चुना लावण्यात आलाय, असा घणाघाती आरोप फोंड्यातील महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षाचे नेते डॉक्टर केतन भाटीकर यांनी पत्रकार परिषद घेऊन केला आहे. हे ट्रक फोंडा तालुक्यातून दारूच्या बाटल्या भरून कर्नाटकात नेऊन पोहोचवत आहेत. त्यांना सीमेवरील तपासनाक्यावर कोणीही अडवू नये यासाठी संबंधित आमदारानं अबकारी खात्याच्या मर्जीतील निरीक्षकाला तिथं बदली करून नियुक्त केलं आहे. त्या ठिकाणी मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांचं नाव देखील वापरलं जात आहे. अशा प्रकारे कोणताच अबकारी कर न भरता चोरट्या पद्धतीनं गोव्याची दारू कर्नाटकात पोहोचवली जात आहे. 7 दिवसांच्या आत यावर कारवाई न झाल्यास पुराव्यासकट अबकारी निरीक्षक आणि संबंधित आमदाराची जनतेसमोर पोलखोल केली जाईल, असा इशारा देखील डॉक्टर भाटीकर यांनी दिला आहे. दरम्यान भाटीकर यांनी यापूर्वी रेतीची बेकायदेशीरपणे वाहतूक करणाऱ्यांना असाच इशारा दिला होता. त्यानंतर 3 जानेवारी 2025 रोजी खांडेपारच्या मुर्डी गावात मध्यरात्री GA 01 W 7478 या क्रमांकाचा रेतीवाहू ट्रक स्वतः भाटीकर यांनी मालासकट पकडून पोलिसांच्या स्वाधीन केला होता. आता त्यांनी आपला मोर्चा दारूच्या तस्करीत गुंतलेल्या अबकारी अधिकारी आणि आमदारांकडे वळवला आहे. त्यांच्या या आरोपात किती तथ्य आहे हे 7 दिवसांनंतरच स्पष्ट होईल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.